लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी गाणं म्हणते भरतार हावशी म्हणले, पण आवाज बराबर नाही आला. मग परत कमेंट आली, मावशी डबल म्हणा हे गाणं. म्हणते मी. भरतार भरतार बोल ग सईबाई ग बाई, दुबळपणाचे कामिनी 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 कामिनी, दुबळपणाचे कामिनी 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 कामिनी, फिटतील पांग ग सईबाई ग बाई, माझ्या बाळाच्या लगनी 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 लगनी, माझ्या बाळाच्या लगनी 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 लगनी. भरतार बोल ग सईबाई ग बाई, वरमाई वै बाज बाई बाज ग बाज बाई बाज, वरमाई वै बाज बाई बाज ग बाज बाई बाज, पिटतील पांग ग सईबाई ग बाई, कामिनी माझ्या राज बाई राज ग राज बाई राज, कामिनी माझ्या राज बाई राज ग राज बाई राज, भरतार हावशी ग सईबाई ग बाई, गेले ममई गावाला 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 गावाला, गेले ममई गावाला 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 गावाला, सोनाची तांगाला ग सईबाई ग बाई, चांदी आणली देवाला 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 देवाला, चांदी आणली देवाला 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 देवाला, भरतार हावसी ग सईबाई ग बाई, गेले ममई चाळाला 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 चाळाला, सोनाची तांगाला ग सईबाई ग बाई, चांदी आणली याळाला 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 याळाला, चांदी आणली याळाला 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 याळाला, भरतार हावसी ग सईबाई ग बाई, गेले मुंबई सोडून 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 सोडून, गेले मुंबई सोडून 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 सोडून, सोनाची तांगाला ग सईबाई ग बाई, नत आणली गडून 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 गडून, नत आणली गडून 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 गडून, भरतार हावसी ग सईबाई ग बाई, गेले औरंगाबादाला बाजाला बाजाला बाजाला, गेले औरंग बाजाला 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 बाजाला. सोनाची तांगा लाग सईबाई ग बाई. आरलेन ताच्या साजाला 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 साजाला. आरलेन ताच्या साजाला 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 साजाला. भरतार हावशी ग सईबाई ग बाई. गेले औरंग टाकून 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 टाकून. गेले औरंग टाकून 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 टाकून. सोनाची तांगा लाग सईबाई ग बाई. जोडे आणले ठोकून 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 ठोकून. जोडे आणले ठोकून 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 ठोकून. भरतार हावशी ग सईबाई ग बाई. गेले औरंग प्याटाला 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 प्याटाला. गेले औरंग प्याटाला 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 प्याटाला. सोनाची तांगा लाग सईबाई ग बाई. चांदी आणली गोटाला गोठाला गोटाला गोटाला. चांदी आणली गोठाला गोटाला गोठाला गोटाला. धन्यवाद.